नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. 26 डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा आलेली आहे आणि या पौर्णिमेला दत्त जयंतीही साजरी केली जाते. प्रत्येक वर्षी मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला दत्त जयंती ही साजरी केली जाते. 26 डिसेंबरला दत्त जयंती आहे आणि या दिवशी आपल्याला उंबराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. यामुळे तुमच्या बघा कठीणातील कठीण इच्छा दत्तगुरू पूर्ण करणार आहे. तुमची कुठलीही इच्छा असू द्या, कठीणातील कठीण इच्छा असू द्या, या दिवशी तुम्ही उंबराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करून ही इच्छा तुम्ही पूर्ण करू शकतात. यामुळे तुमची, मुलांची, पतीची, घराची प्रगती होणार आहे. दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला हे उपाय करायचे आहे. बघा, हे उपाय केल्याने आपल्याला फळ हे मिळेलच असं नाही. दत्त जयंतीच्या दिवशी पृथ्वीवर दत्त तत्व हे जास्त प्रमाणात कार्यरत असतात. या दिवशी जर का आपण हे उपाय सेवा केल्या तर याचे फळ हे आपल्याला 100% मिळते. आपल्याला कष्ट हे करावे लागतेच, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण हे उपाय करायचे आहे. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ओळख आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. नुसते या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्म जन्मांतरीची पापे नष्ट होतात व आपल्याला इच्छित फलप्राप्ती होते. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरुमूर्तींनी देखील नृसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर तुम्ही जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ आपल्याला मिळते. इतकं पवित्र हे औदुंबराचं झाड आहे आणि इतक्या सेवा केल्यानंतर आपल्याला एवढ्या सेवांचं फळ ह्या फक्त औदुंबराच्या वृक्षाची पूजा केल्यामुळे मिळते. यामुळेच आपल्याला 26 डिसेंबरला दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला औदुंबराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. बघा, यामुळे तुमच्या सर्व इच्छापूर्ती होणार आहे. याचबरोबर तुमच्या ज्याही मनोकामना असतील त्या पूर्ण होणार आहे. आपल्याला उपाय काय करायचा आहे हे पाहण्या अगोदर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा पण मी माझी व्हिडिओ टाकेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला देखील मिळेल. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांनी त्यांचे फळ मिळतात. औदुंबर वृक्षास्थळी निर्मळ मनाने एक चित्ताने एका दशनी रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. औदुंबराच्या मंदगतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य पदरी पडतं. या झाडाच्या 1 लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोगसारखे भयंकर रोग देखील जातात.
अशा या औदुंबराच्या झाडाची आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी सेवा पूजाही करायची आहे. औदुंबराच्या झाडामध्ये दत्तगुरूंचा हा नेहमी वास असतो. जेव्हा पण आपण औदुंबराच्या झाडाची पूजा करू, सेवा करू, तेव्हा दत्तगुरूंची पूजा सेवा केल्याचं फळ आपल्याला मिळतं. आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी बघा एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. यामध्ये थोडं कच्चं दूध टाकायचं आहे आणि थोडीशी आपल्याला हळद टाकायची आहे. आणि हा तांब्या घेऊन, हे पाण्याने भरलेला तांब्या घेऊन आपल्याला औदुंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. जाताना आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. मग दिवा तुम्ही कणकेचा घ्या किंवा पंती घेतली तरी चालेल. यामध्ये शक्य झाल्यास तुम्ही तिळाचं, मोहरीचं तेल वापरा. नसेलच तर तुम्ही शुद्ध गाईचं तूप वापरू शकतात किंवा तुम्ही तुमच्या देवघरातील कोणतंही तेल वापरू शकतात. यामध्ये तुम्हाला जोड वात घालायची आहे आणि हा दिवा तुम्हाला तिथे घेऊन जायचा आहे. औदुंबराच्या झाडाजवळ गेल्यानंतर हा दिवा तुम्हाला तिथे अगोदर प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करायच्या अगोदर दिव्याखाली आपल्याला आसन द्यायचं आहे. तुम्ही एक पत्रावळी ठेवू शकतात, थोड्याशा त्याच्यात अक्षदा ठेवू शकतात, फुलांच्या पाकळ्या ठेवू शकतात. त्यावर तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जाताना हळदी कुंकू अक्षदा फुलं देखील न्यायची आहे. तुम्हाला दिव्याला नमस्कार करायचा आहे. हळदी कुंकू अक्षदा फुलाच्या पाकळ्या तुम्हाला अर्पण करायच्या आहे. त्यानंतर तुमची जीही काही इच्छा असेल ती मनोबल तुम्हाला प्रकट करायची आहे, ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे, ती तुमच्या मनात ठेवून तुम्हाला औदुंबराच्या झाडाची पूजा करायची आहे. यानंतर आपण जे पाणी आणलेलं आहे ते पाणी आपल्याला औदुंबराच्या झाडाला टाकायचं आहे. बघा 11 प्रदक्षिणा घालत हे पाणी आपल्याला औदुंबराच्या झाडाला अर्पण करायचं आहे. प्रदक्षिणा घालत असताना तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे किंवा मग तुम्ही ओम दत्तात्रयाय नमः या साध्या सोप्या मंत्राचा जप करू शकतात. तुम्हाला 11 प्रदक्षिणा आवर्जून घालायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला पुन्हा नमस्कार करायचा आहे. बघा अतिशय प्रभावी असा हा उपाय किंवा तुम्ही एक प्रकारची ही सेवा देखील म्हणू शकतात. ही सेवा तुम्हाला या दिवशी करायची आहे. तुमची जीही काही इच्छा असेल, कठीणातील कठीण इच्छा असेल, मुलांची असू द्या, पतीची असू द्या, घराची असू द्या, न पूर्ण होणारी इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला त्या दिवशी प्रकट करून सांगायची आहे. कारण बघा दत्त जयंतीच्या दिवशी पृथ्वीवर दत्ततत्व हे जास्त प्रमाणात कार्यरत असतात आणि या दिवशी तुम्ही ज्याही काही दत्तांच्या सेवा करतील, दत्त महाराज तुमच्या या सेवा, या इच्छा नक्कीच पूर्ण करणार आहे. आता यानंतर आपल्याला औदुंबराच्या झाडाखालची मुळाची थोडीशी माती घ्यायची आहे आणि ही माती आपल्याला आपल्या घरी घेऊन यायची आहे. घरी आल्यानंतर एका ताटामध्ये, प्लेटमध्ये किंवा तामणामध्ये तुम्हाला ही माती ठेवायची आहे आणि ह्या मातीची देखील तुम्हाला घरी आल्यानंतर पूजा करायची आहे. या मातीला देखील तुम्ही हळदी कुंकू अक्षदा वाहून धूप दीप दाखवून या मातीची तुम्हाला पूजा करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी ही माती तुम्ही तुमच्या झाडात कुठल्याही कुंडीमध्ये टाकून द्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा अगदी साधा सोपा आणि प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. बघा आपण सेवा भरपूर करतो, उपाय भरपूर करत असतो. अशा विशिष्ट तिथीला केलेले उपाय हे आपल्याला फलित जात असतात. कोणत्या तिथीला कोणते उपाय केल्याने कधी ते फलित जाईल हे आपल्याला देखील कळणार नाही. उपाय आपण हे एक सेवा म्हणून करायचे असतात.
बघा, आपलं मन तेवढंच पॉझिटिव्ह पाहिजे. आपलं मन हे उपाय करताना तेवढंच पॉझिटिव्ह पाहिजे, सकारात्मक पाहिजे, एकनिष्ठ पाहिजे. तेवढा विश्वास आपल्या मनामध्ये देखील पाहिजे, तेव्हा या उपायाचे रिझल्ट आपल्याला हे लवकर मिळतात. तर व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. याचबरोबर बघा, आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आपल्याला दत्त महाराजांची देखील सेवा करायची आहे. आपल्या देवघरामध्ये असलेल्या दत्तांच्या फोटोची किंवा मूर्तीची या दिवशी आपल्याला विधिवत पद्धतीने पूजा करायची आहे. एका पाटावर, एका चौरंगावर तुम्ही कपडा अंथरून दत्त महाराजांच्या फोटोची पूजा करायची आहे. मूर्ती असेल तर मूर्तीला पाण्याने, दुधाने अभिषेक घालायचा आहे. मूर्तीची तुम्हाला पाटावर, चौरंगावर स्थापना करायची आहे. या दिवशी तुम्हाला आवर्जून पिवळ्या कलरचे फूल, पिवळ्या कलरची मिठाई अर्पण करायची आहे. पिवळ्या कलरचं फूल नसेल तर लाल कलरचं फूल तुम्ही दत्त महाराजांना अर्पण करायचं आहे. आता जेव्हा तुम्ही उंबराच्या झाडापाशी जाणार आहे तेव्हा जाताना तुम्हाला मिठाई देखील घेऊन जायची आहे. तुम्ही पिवळ्या कलरची मिठाई आवर्जून घेऊन जायची आहे आणि तिथे तुम्हाला पिवळ्या कलरची मिठाई अर्पण करायची आहे. तर या पद्धतीने तुम्हाला दत्त जयंतीला हा उपाय करायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.